समरजित घाडगेंच्या राष्ट्रवादी प्रवेशाचा मुहूर्त ठरला शरद पवारांच्या उपस्थितीत कागलाच्या गैबी चौकातून तुतारी फुंकणार कोल्हापूर जिल्ह्यातील नव्हे तर पश्चिम महाराष्ट्रातील सहकार क्षेत्रातील आश्वासक चेहरा असलेल्या भाजप नेते सिंह घाडगे यांनी भाजपला अखेर सोड चिठ्ठी दिली तेवीस ऑगस्ट कागलमध्ये झालेल्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये बोलताना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी समरजित घाडगे यांच्या राष्ट्रवादी प्रवेशाची घोषणा केली त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून समरजित घाडगे भाजपला सोडचिटीत देणार असल्याची चर्चा रंगली होती त्यावर आज अधिकृतपणे शितकामोर्तब झाला तीन सप्टेंबर रोजी कागलमधील गैभी चौकामध्ये पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये समरजित घाटगे तुतारी फुंकणार असल्याची घोषणा जयंत पाटील यांनी केली कागलच्या गैबी चौकामध्ये प्रवेश होणार असल्याचे जयंत पाटील यांनी सांगितले त्यांचा पर पक्षातील प्रवेश हा राज्याचा निकाल बदलवणारा असल्याचं सा त्यांनी सांगितलं या भूमीला राजाशी शाहू महाराजांचा वारसा या भूमीला अजून असून तो वाचायला पही जे। लोक असले, असले विचार वाचायला पाहिजे यासाठी लोकसभेला शाहू महाराज उभे राहिले असले असल्याचे त्यांनी सांगितलं त्यामुळे आता विधानसभेला देखील शाहू महाराजांचा विचार टिकवण्यासाठी समरजित घाटगे यांना निवडून देण्याचा जयंत पाटील यांनी आवाहन केलं आहे